वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. ओम श्री अन्नदेवताभ्यो नमः. अन्नप्राशन हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा संस्कार आहे, ज्यामध्ये बाळाला पहिल्यांदा घन अन्न खाऊ घातले जाते. हा संस्कार साधारणपणे 6 ते 12 महिन्याच्या दरम्यान केला जातो. मुख्य अन्न म्हणजे मऊ भात, गोड तांदळाची खीर, सोबत मॅश केलेलं फळ, फळ म्हणजे मॅश केलेलं केळं असं दिलं जातं, कारण बाळाला ते पचायलाही जड जाऊ नये म्हणून, कारण पहिल्यांदाच बाळ हे घन अन्न खात असतं. आजवर त्याला देवाने दिलेली एक सुवर्णीय देणगी आईला जे दिले देवाने ती तो दुग्ध प्राशन करत असतो, पण पुढे त्याला अन्न खावंच लागतं प्रत्येक मानवी जीवनाला. त्यामुळे हे अन्नप्राशन संस्कार की ज्यामध्ये आपल्या बाळाला अन्नप्राशनचा पहिला संस्कार करून तो एक टप्पा पुढे जात असतो. संस्कार. आता म्हणाल संस्कार काय आहेत? संस्कार हा साधनेचाही विषय आहे, आहेच मुळी तो साधनेचा विषय. संस्काराने ईश्वराचे सतत स्मरण होते. माणसाचे व्यक्तिगत जीवन निरामय, संस्कारित, विकसित व्हावे असाच त्याचा अर्थ होतो की नाही? संस्कार. त्याद्वारे उत्तम चारित्र्य संपन्न सुसंस्कारित व्यक्ती निर्माण व्हाव्यात म्हणूनच हे संस्कार आहेत. म्हणूनच आपल्याला हे संस्कार दिले आहेत. त्याद्वारे चांगला समाज व पर्यायाने एक चांगले राष्ट्र, सुसंस्कृत बलशाही राष्ट्र निर्माण व्हावे यामागील हाही हा एक उद्देश आहे. आज माझ्या युक्ताचं अन्नप्राशन संस्कार आहे. माझी युक्ता आता अन्न घेणार आहे, तर त्यासाठी तिला आम्ही मऊ भात केला आहे, तांदळाची गोड खीर केली, थोडीशी साखर टाकून. आणि मग आज दुर्वा माझी सगळं काही दुर्वाचं तर पहिल्यांदाच केलं आहे. पहिलं दुर्वाचं केलेलं, आता दुसऱ्या नातीचं युक्ता तिचं अन्नप्राशन करतोय. तुम्हीही तुमच्या बाळांचं अन्नप्राशन करा बरं का. बरं बघा, तुम्हाला आवडलं का तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you Annapurna माते.